आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये मकर संक्रांतीसाठी छान असे मऊसूद खुसखुशीत तिळगुळाचे लाडू तयार करतोय. करायला अगदी सोपे आहेत. तिळगुळाचे लाडू करताना शेवटपर्यंत तिळगुळाच्या लाडूचं मिश्रण कडक न होता छान मऊसूद राहावं आणि लाडू शेवटपर्यंत सगळं मिश्रण संपेपर्यंत वळून घेता यावेत, त्याच्यासाठी छान अशी मी एक तुम्हाला रेसिपी करताना टिप्स सुद्धा सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही संपूर्ण रेसिपी बघा. ह्यातला एक लाडू तुम्हाला मी तोडून दाखवते. माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. किती छान लाडू झालेत बघा, मस्त मऊसूद आणि खुसखुशीत झालेले. हे बघा, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मकर संक्रांतीसाठी छान असे खुसखुशीत तिळाचे लाडू तयार करण्यासाठी आपण साहित्य बघूया काय काय घेतलंय ते आधी. इथे मी अर्धा किलो गावरान तीळ घेतलेत. तर इथे लाडूसाठी तीळ घेताना असे गावरान तीळच घ्यायचे, पॉलिशचे पांढरे तीळ असतात ते नाहीत वापरायचे, त्याचे लाडू चवीला चांगले लागत नाहीत त्यासाठी. तर अर्धा किलो तिळासाठी इथे मी अर्धा किलो साधा गूळ घेतलेला आहे. तुम्ही चिक्कीचा गूळ सुद्धा घेऊ शकता. हा गूळ मी छान असा सुरीने बारीक केलेला आहे. सुरीने बारीक करायचा किंवा खिसणीने बारीक करून घ्यायचा. त्याच्याने काय होतं, गुळाचा पाक लवकर यायला मदत होते आणि एकसारखा छान पाक तयार होतो. त्यासाठी जर मोठे मोठे गुळाचे खडे तसेच ठेवले तर पाक यायला पण वेळ लागतो आणि पाक कधी कधी करपू पण शकतो. त्यासाठी इथे एकशे पंचवीस ग्राम शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतलेले. एक चमचाभर वेलची पूड, थोडंसं जायफळ आणि दोन चमचे तूप लागेल. तर आता हे आपलं वजनी प्रमाण झालं. तर वाटीच्या प्रमाणाने ह्या वाटीने मी चार वाट्या तीळ मोजून घेतलेत. चार वाट्या बारीक केलेला गूळ, एक वाटीभर शेंगदाणे, चमचाभर वेलची पूड, थोड थोडंसं जायफळ आणि दोन चमचे तूप. आता आपण सगळ्यात आधी तीळ भाजून घेऊया. आता तीळ भाजण्यासाठी जाड तळाची इथे मी कढई ठेवलेली आहे. अशी जाड तळाची कढई वापरायची किंवा लोखंडी कढई वापरली ना तरी सुद्धा चालेल, म्हणजे तीळ कर करपत नाही. त्यासाठी आपण तीळ कढईमध्ये घालूया आणि मध्यम गॅस करून छान असे तीळ फुलेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. एकसारखे चांगले हलवायचे म्हणजे करपत नाही. तीळ करपू द्यायचे नाहीत, नाहीतर मग लाडूला चव करपट अशी किंवा कडवट अशी लागते. त्याच्यासाठी चांगले तीळ आपल्याला भाजून घ्यायचे. हे बघा, मध्यम गॅस करून चार ते पाच मिनिटं चांगले तीळ मी असे चटचट वाजेपर्यंत भाजून घेतलेले. असे मस्त असे फुलेपर्यंत भाजायचे, म्हणजे चवीला लाडू अगदी छान लागतात आणि मस्त खुसखुशीत होतात. आता आपण गॅस बंद करूया आणि तीळ खाली उतरवून घेऊया.
आता तीळ इथं मी परातीमध्ये काढून घेतलेले, थोडेसे पसरवून ठेवूया म्हणजे थोडेसे थंड होतील, तोपर्यंत आपण शेंगदाण्याची साल काढूया. आता शेंगदाणे आधीच मी छान असे खरपूस भाजून घेतलेले, परातीमध्ये घेऊन हाताने चोळून साल काढून घेऊया. आता सगळ्या शेंगदाण्याची छान अशी साल काढून झालेली आहे. हे शेंगदाणे आपल्याला आरत बोबडे असे करून घ्यायचे. तर मिक्सरवरती जर करत असाल तर मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. फार अगदी बारीक करायचे नाहीत, आरत बोबडे असे ठेवायचे किंवा खलबत्त्यामध्ये केले तरी सुद्धा चालतील. आता शेंगदाणे आपण खलबत्त्यामध्ये घेऊया आणि हलक्या हाताने कुटून आरत बोबडे असे करून घेऊया. हे बघा, असे शेंगदाणे मी आरत बोबडे असे करून घेतलेत. उरलेले सगळे असेच करून घेऊया. फार अगदी बारीक केलेले नाहीये. एका शेंगदाण्याच्या पाकळीचे दोन तुकडे झालेत असे केलेले. असे शेंगदाणे मी आरत बोबडे करून घेतलेले. लाडू खाताना असे शेंगदाण्याचे कण दाताखाली आले की छान लागतात लाडू खायला. आता आपण लगेचच पाक तयार करूया. आता पाक करण्यासाठी जाड तळाची कढई ठेवलेली आहे गॅसवर. दोन चमचे तूप घालूया. आता तूप गरम झालंय, आपण हा सगळा गूळ घालूया. गॅस मध्यम करून तुपावरती चांगला गूळ परतवून घ्यायचा. एक मिनिटभर गूळ परतल्यानंतर थोडासा वितळायला लागलेला आहे. आता आपण दोन चमचे पाणी घालूया. फार नाही घालायचं, दोनच चमचे इतकं पाणी घालायचं आणि चांगला गूळ वितळवून घ्यायचा. गॅस मध्यम करून सगळा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. आपल्याला पाक गुळाचा येण्याकरता आठ ते दहा मिनिटं इतका वेळ लागेल. मोठा गॅस करून पाक आपल्याला इथे करायचा नाही, नाहीतर काय होतं पाक लगेच येतो पण थोडाफार करपू शकतो, कढईच्या तळाशी चिकटतो. त्याच्यासाठी मध्यम गॅस करूनच आपल्याला छान असा पाक इथं तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, पाच मिनिटं छान पाक मी असा एकसारखा हलवून घेतलेला आहे. पाकाचा रंग असा बदललेला आहे थोडासा. आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. अगदी थोडंसं घालते, एक दोन चिमटी.
त्याने लाडूला छान चव येईल त्याच्यासाठी. दुसऱ्या गॅसवरती एक तांब्याभर पाणी मी छोट्याशा कढईमध्ये गरम करण्याकरता ठेवलेलं आहे, जेणेकरून लाडूच्या मिश्रणाची कढई आपल्याला ह्या कढईवरती ठेवता येईल आणि लाडूचं मिश्रण शेवटपर्यंत थंड होणार नाही, सगळे लाडू सुद्धा छान वळून घेता येतील त्याच्यासाठी. आता सहा ते सात मिनिटं झालेली आहेत. आपण वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन पाक चेक करून बघूया एकदा. थोडासा पाक घ्यायचा पाण्यामध्ये, थोडासा थंड होऊ द्यायचा आणि बघायचं गोळी होते का. हे बघा, गोळी आपली इथे चांगली होत नाही, अगदी नरम होते. अजून एक दोन ते तीन मिनिटं लागतील. आता आणखी दोन मिनिटं झालेली आहेत, आपण पाक चेक करून बघूया. थोडासा थंड होऊ द्यायचा. आता चार पाच सेकंदानंतर आपण पाक बघूया. हे बघा, छान अशी कडक अशी गोळी तयार झाली, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण पाकामध्ये तीळ घालूया. चांगले तीळ पाकामध्ये हलवून घ्यायचे. लगेचच बारीक करून घेतलेले शेंगदाणे सुद्धा घालूया. तीळ आणि शेंगदाणे चांगले एकजीव करून घ्यायचे. गॅस अगदी बारीक करायचा आणि पटापट पाकामध्ये तीळ आणि शेंगदाणे मिसळून घ्यायचे. वरून थोडीशी वेलची पूड सुद्धा घालूया आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. थोडंसं घालायचं सुगंधापुरतं. गॅस बारीक करून सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता दोन मिनिटं सगळं मिश्रण चांगलं बारीक गॅस करून पाकामध्ये एकजीव करून घेतलंय. आता गॅस बंद करूया आणि लाडूचं मिश्रण खाली उतरवून घेऊया. आता इथं गरम पाण्याची कढई मी खाली ठेवली आणि कढईवरती लाडूच्या मिश्रणाची कढई ठेवलेली आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. चमच्याने थोडं थोडं मिश्रण घ्यायचं तुम्हाला ज्या आकाराचा लाडू तयार करायचा आहे तेवढं मिश्रण घेऊन छान असे लाडू पटापट वळून घ्यायचे. खाली आपण गरम पाण्याची कढई ठेवली, त्याच्यामुळे सगळं मिश्रण आपलं छान शेवटपर्यंत गरम राहील आणि असे लाडू वळून घेता येतील. हाताला जर चटके बसत असतील तर थोडासा पाण्यामध्ये हात भिजवून घ्यायचा, ओला करून घ्यायचा आणि लाडू बांधायचे. जर गरज वाटत असेल तरच पाणी लावायचं हाताला. हे बघा, असे पटापट लाडू करून घ्यायचे. पहिल्यांदा आकार नाही दिला तरी सुद्धा चालतं, नंतर आकार दिला छान असा लाडूला तरी पण चालेल. तर ह्या पद्धतीने सगळे लाडू आपण पटापट असे वळून घेऊया. असे छोटे छोटे करायचे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता, लहान मोठे. हे बघा, अर्ध्या मिश्रणाचे लाडू होत आलेले तरी सुद्धा छान असं मिश्रण आपलं लाडूचं गरमच राहिलेलं आहे, कारण आपण मिश्रणाच्या कढईच्या खाली गरम पाण्याची कढई ठेवलेली असल्यामुळे वरची कढई सुद्धा चांगली गरम राहिली आहे आणि मिश्रण सुद्धा फार घट्ट झालेलं नाही, चांगलं सैल राहिलेलं आहे. हे बघा, मस्त लाडू वळून घेता येत आहेत. तर ही छान अशी टीप आहे लाडू करताना, तर तुम्ही सुद्धा नक्की ह्या टिपचा वापर करून लाडू तयार करा. हे बघा, सगळे लाडू आता होत आलेत. आपण सगळं चांगलं कढईचं खरवडून काढूया आणि उरलेल्या मिश्रणाचे लाडू करूया. बघा, सगळे तिळाचे लाडू बांधून तयार झालेले. बघा, मकर संक्रांतीसाठी छान असे मऊसूत खुसखुशीत तिळगुळाचे लाडू इथे करून तयार झालेले आहेत. किती छान झालेत बघा. हे लाडू दोन महिने आरामात टिकतात, खराब होत नाहीत, संपेपर्यंत छान मऊसूद असे राहतात. तर तुम्ही सुद्धा मकर संक्रांतीला असे तिळगुळाचे लाडू नक्की करून बघा. तुम्हाला जर हे लाडू हळदी कुंकवासाठी करायचे असतील तर चार पाच दिवस आधी सुद्धा असे जास्तीचे करून ठेवू शकता. तर तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की करून बघा. तुम्ही केल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.